नमस्कार. भेंडवा नाल्याला आलेल्या पुरात सहा महिन्याचा चिमुकला गेला वाहून. नवीन तहसील कार्यालयाजवळील मोहिदा रस्त्यावरील घटना. काल सायंकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे शहादा शहर परिसरातील नदी नाल्यांना पुराचे स्वरूप प्राप्त झाले. याचवेळी काल रात्री दहा वाजेच्या सुमारास मलगाव भुलाणे येथील मनोज विजय ठाकरे व त्यांची पत्नी मंजुषा ठाकरे हे दोघे आपल्या लहान बाळासह मोटरसायकलने भुलाणे येथून मोहिदा तसे येथे राहणाऱ्या मामाच्या घरी जात असताना शहादा मोहिदा रोडवरील नवीन तहसील कार्यालयाजवळील असलेल्या भेंडवा नाल्यावरील फरशी पुलावरून पाणी वाहत असताना मनोज ठाकरे यांनी पत्नी व मुलासह फरशीवरून वाहन नेल्याने मोटरसायकलसह पत्नी व त्याचा लहान चिमुकला दोघेजण पुराच्या पाण्यात वाहून गेले. यात पत्नी जखमी झाली असून तिचा मोहिदा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर सहा महिन्याचा चिमुकला आर्यन मनोज ठाकरे हा पुराच्या पाण्यात वाहून मरण पावला आहे. चिमुकल्याचा मृतदेह सकाळी शोधकार्य केल्यानंतर मिळून आला असून मोहिदा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. या संदर्भात मोहिदा पोलीस पाटील मुकेश कैलास गवडे यांच्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस फौजदार प्रदीपसिंग राजपूत हे करीत आहे.